चिकन फ्रायची प्लेट आणि अंडा करीच्या वाट्या तयार झालेल्या आहेत, ते आता ताटाला लावणार. दोन चिकन फ्रायची ताटे तयार झाले तर रोटी लावायची आहे, त्यानंतर पिकअप होतील. बाहेरचे लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत, त्या बोर्डची आपण एक लाईट लावून घेतलेली आहे आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आहोत हॉटेलमध्ये. आज सकाळी हॉटेल चालू केलेलं नव्हतं, कारण सकाळी थोडंसं काम होतं, वैरण वगैरे आणायला गेलो होतो आणि त्यातनं पुढे थोडंसं बाकीचं काम होतं पर्सनल, त्यामुळे यायला उशीर झाला आणि त्यामुळे आज हॉटेल सकाळी चालू करता आलेलं नाही आहे. काल आता पाऊस होता भयानक, आज पाऊस नाही आहे, सकाळपासून कमी आहे. हाय पाऊस आहे पण कालसारखा नाही आहे, खूप कमी पाऊस आहे आज, बऱ्यापैकी मोकळी दिली आहे पावसाने आज. बाकी आज म्हणजे जो कालचा पाऊस होता त्याचा परिणाम असा झाला की मुरगुडचा रस्ता बंद झाला होता, आता ओपन झाला असेल मे बी, मला नाही माहिती. पण सकाळी शिवांशची जी बस येते शाळेची ती आली नाही मुरगुडमधून, कारण रस्ता बंद असल्यामुळे. बाकी आता हॉटेलला सुरुवात करतो आहे. बाकी सगळं जेवणाचं वगैरे करणार आहे, पण खूप लिमिटेड, जास्त असं काय करणार नाही आहे. आणि बिर्याणी पण खूप कमीच ठेवायची आहे, जास्त नाही ठेवायची आपल्याला, कारण मग ती सेल होत नाही तर मग तशीच राहते. बाकी सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि तुम्ही राहा कंटिन्यू. आणि काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. या ट्यूबलाईट आपण ह्या बोर्डमध्ये लावणार आहोत. आता याच्या खाली एवढं गवत वाढले, परवा कापलं होतं आणि परत कापावं लागणार. पाऊस आज उसंत आहे, आज बघू कापायला होतं काय. बाहेरचे लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत, त्या बोर्डची आपण एक लाईट लावून घेतलेली आहे आज. <clears throat> बाकी पाऊस वगैरे काय नाही आहे, पण वारं सुटलेलं आहे आणि बारीकसं झिरमट आहे अजून पण. जेवण वगैरे झालेलं आहे तयार पूर्ण. 7 वाजून 52 मिनटं आले आता, अजून आपल्याला टेबल नाही. इन्क्वायरी एक आलेली आहे, चालू आहे का हॉटेल म्हणून. एक ग्रुप आहे, त्यांचं बुकिंग आहे, ते येतील, ते सोडून बघू किती वाजता टेबल वगैरे लागतात. मगासपासून पाऊस नव्हता, पण अचानक पावसाने सुरुवात केली. आता एक तास झाला पाऊस कंटिन्यू चालू आहे, म्हणजे जवळपास 8:32 झालेले आहेत. अर्धा पाऊण तास पाऊस पडतोय मला वाटतंय. आपल्याला दोन फोन आलेले आहेत. एक आहे कर्नाटक भागातून, सौंदलग्यातून येणार आहेत ग्राहक आपल्याने, आपले रेग्युलर लोकलचे आहेत. पण आता हा पाऊस चालू झाला आहे त्यामुळे ते येतात का नाही थोडंसं शंकाच आहे, कारण पाऊस थोडासा मोठा आहे. पाऊस थोडासा कमी आला आणि आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे दोन चिकन फ्रायची. ताटं लावायला सुरुवात केली. ही दोन चिकन फ्रायची आपली ऑर्डर तयार झालेली आहे, रोटी लावायची. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर परत दोन चिकन फ्राय, ताटं तयार आहे, तो रोटी लावल्यानंतर पिकअप होतील.
नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडं 4 चिकन फ्रायची आहे. या ताटाला चपाती आहे. आता वाजलेले आहेत 11:15. तंदूर थंड झाला त्यामुळे चपाती हा ऑप्शन आहे त्यांच्यासाठी. आणि हे त्यांचं चिकन फ्राय बनवायला चालू केलं आहे. या त्यांच्या चिकन फ्रायच्या 4 ताटाच्या प्लेट आणि अंडा करी तयार झालेली आहे, ती आता ताटाला लावली जातील. आणि हे इकडं त्यांचं चिकन 65 ते पण झालेलं आहे ऑलमोस्ट. तर ही आपली 4 चिकन फ्राय ताटांची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. चपात्या आहेत ताटाला, ताटं पिकअप होतील आता. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑर्डर चिकन मसाल्याची आहे. आता चिकन मसाला बनवायला चालू केला आहे. आता गेलेल्या ताटांना राईस कमी पडणार, त्याच्यामुळे आता थोडासा राईस आपण शिजत घातलेला आहे. आणि हे आपलं चिकन मसालाचं ताट तयार झालेलं आहे. चपात्या आहेत या ताटाला पण. हे ताट पिकअप होईल आता. रात्रीचे 12 वाजून 22 मिनटं झालेले आहेत. आता एवढा उशीर झाला आपल्याला, कारण एक बुकिंग होतं, ते येणार होते 10 10:30 वाजता आणि आले बरोबर 11 वाजता, 11 11:15 मे बी वाजले असतील. त्यांची ऑर्डर होती, बुक केली होती, त्याच्यामुळे 4 चिकन थाळ्या त्यांच्या ठेवल्या होत्या. बाकीचे आपलं त्याच्या अगोदर जे ग्राहक झाले, पाऊस चालू झाला होता त्यावेळेला आपल्याकडे ग्राहक लागले नव्हते आणि पाऊस थोडासा कमी झाला त्याच वेळेला थोडंफार ग्राहक झालं होतं. त्याच्यानंतर परत पावसानं जोर पकडला, त्याच्यानंतर पूर्ण स्लॅक पडला. त्याच्यानंतर आपल्याला एक ग्रुप आला होता. <clears throat> कालच्यासारखं आज पण पावसामुळे बिझनेस होणार का नाही असं थोडंसं शंका होत होती. त्याच वेळेला आपल्याकडे 2-4 फोन आले होते, म्हणजे 6 सव्वा सहाच्या दरम्यान आपल्याकडे 2-3 कॉल आले होते बाहेरचे, जे येणार होते जेवायला. त्यामुळं त्याच्यानंतर लगेच एक 15-20 मिनिटात पाऊस चालू झाला. त्यामुळे थोडंसं शंका अशी वाटली की बाबा पावसात ह्या येणार की नाही ते, पण पावसाचा ओघ थोडासा कमी आल्यानंतर आले, जेवले आणि गेले लगेच ते. बाकी तंदूर चालू होतं. शेवटच्या टेबल आपल्याला तंदूर रोटी पाहिजे होतं त्यासनी, पण आपण देऊ नाही शकलो कारण तंदूर थंड झाला होता. पावसाचं प्रमाण एवढं आहे, हवा गार आहे, त्याच्यामध्ये तंदूर लगेच थंड होतं आहे. आणि यांनी 10 10:30 वाजता येतो म्हणून सांगितलं आणि आले 11 11:15 वाजता तोपर्यंत. आणि मला त्यांची फिक्स ऑर्डर माहिती नव्हती, म्हणजे 100% येणाऱ्याची गॅरंटी नव्हती. त्यामुळे कोळसा विनाकारण टाकायचा अंगावर होतं ते. कोळसा टाकून परत आणि भट्टी तापवायची करू शकलो असतो, पण 100% ऑर्डर शुअर असती तर. त्यामुळे कोळसा नाही टाकला आणि ते आले त्यावेळेला रोट्या आपल्याला जमल्या नाहीत, त्यामुळे त्यांना चपाती आपण सजेस्ट केली. पराठा भाकरी चपाती होती, पण त्यांनी चपाती पाहिजे म्हणून सांगितलं.
जेवण त्यांनाही आवडलं. रेग्युलर ग्राहक आहेत ते. आपल्याकडे ते चपाती असो काही असो येऊन इकडे जेवतात, कायमचे ग्राहक आहेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. <clears throat> Video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.